नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan.com. मित्रांनो, आपण आलो आहे जी जुनी फाटी आहे आणि ज्या फाटीची वाट बैलगाडा शर्यतप्रेमी हे पाहत असतात, ते सावली मैदान देसाई गाव जे आहे त्या गावामधील आणि या फाटीवरती या मैदानामध्ये आपण आता आलेलो आहे. तुम्ही बघताय रविदादा म्हात्रे इथले आयोजक, सगळे ग्रामस्थ मंडळ आणि बैलगाडा संघटना असतील, ह्या सगळ्या गोष्टींनी हे फाटी इथे बनवलेली आहे. आणि 26 जानेवारीच्या निमित्त इथे ह्या बैलगाडी शर्यती होत असतात आणि इथे मोठमोठे नामांकित नंदी इथे आज येतात आणि ह्या मैदानाला खूप महत्त्व दिलं जातं. बैलगाडा शर्यत प्रेमी जे आहेत ते या मैदानाची वाट पाहत असतात. तुम्ही बघू शकता, खूप छान अशा इथं ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत आणि जे बिनजोडच्या शर्ती होतील त्यांच्यासाठी ह्या ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, आता आला आहे 50-50 सोन्या आणि या सोन्याची एंट्री इथे झालेली आहे. चतुर्थ हिंद केसरी म्हणून या आपल्या सोन्याची ओळख आहे. या नंदीनं आपलं नाव, आपल्या मालकाचं नाव, गावाचं नाव खूप मोठं केलेलं आहे. आज तो आता पाठी दाखवून गेलेला आहे. बघू शकता त्याच्या पाठी त्याचे चाहते जे आहेत ते कशा प्रकारे धावत आहेत ते तुम्ही बघू शकता. मित्रांनो, मग आजच्या या मैदानामध्ये कोण कोण येणार आहे, कोणकोणते नामांकित नंदी येणार आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. इथे बकासूरसुद्धा येणार आहे, भुंगा येणार आहे, मथुर येणार आहे, रायफल येणार आहे, त्यानंतर कॉकटेल आहे, अशी खूप घोटचा सर्जासुद्धा या पाठीवरती येऊन आपलं वर्चस्व कायम ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे आपण सगळे व्हिडिओ आजच्या या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. मित्रांनो, आपला जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण पाहूया की कोणकोणते नंदी या मैदानामध्ये आलेले आहेत. बघू शकता किती मोठ्या प्रमाणात इथे गर्दी आहे. तर चला आपण आता पाहूया कोणकोणते नंदी आलेत ते. जमली का? जमली का? कुठले, कोण आणलंय? हा, बावऱ्याची. कोणच्यावर जमले? मानपडावर झाले. तर मित्रांनो, तुम्ही आता पाहिलं आपला मित्र पर्या, त्याचा बावऱ्या आणि त्याची शर्यत जमलेली आहे. हे बघू शकता, हा इथे काउंटर ठेवला आहे जिथे बैलगाडीची शर्यत होते बिनजोडची, त्याची नोंदणी केली जाते आणि इथे जी आपली बक्षिसाची रक्कम असते ती इथे जमा केली जाते. तर बघू शकता किती मोठ्या प्रमाणात बैलगाडा प्रेमी, बैलगाडा शर्यत प्रेमी इथे उपस्थित आहेत. बघू शकता खूप तुफान अशी गर्दी असते, खूप महत्त्व दिलं जातं या मैदानासाठी आणि इथे येऊन हे पाहणं खूप वेगळा आनंद आहे. आजारातून उठला आणि मालकासाठी पळाला असा कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर 1001 याची एंट्री या सावली मैदानात झाली आहे. बघू शकता, प्रचंड ताफा त्याच्या पाठी बघू शकता. जसं की सुपरस्टार एखादा हिरोची एंट्री असेल, त्याच्या पाठी जेवढे त्याचे चाहते असतात, त्याच तुम्ही बघू शकता. मथुर, मथुर आणि मथुर. मित्रांनो, मथुरची ओळख मी सांगण्याइतका मी मोठा नाही, कारण त्या नंदीनं आपलं नाव, आपल्या मालकाचं, आपल्या गावाचं नाव एवढं मोठं करून ठेवलं आहे. मथुर भारत केसरी, हिंद केसरी आणि ज्याची ओळख पब्लिकचं भिताड म्हणून आहे, असा हा कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर. मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता की प्रत्येकाचे हात वरती आहेत, प्रत्येकाचे मोबाईल आहेत आणि प्रत्येकजण फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी आतुर आहेत. आणि ही गर्दी कुणाला, तर ती गर्दी पाहायला आहे मथुरला. तुम्ही बघू शकता, प्रत्येकजण प्रत्येकाच्या खांद्यावर उभा राहून मथुरचा फोटो घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तुम्ही बघू शकता, मथुर तुम्हाला दिसतोय, पूर्ण एक गोल राऊंड केला आहे आणि त्याच्या मध्यभागी मथुर आहे. तुम्हाला मी पुढे जवळ जाऊन दाखवतो. तुम्ही बघू शकता मथुर. आणि खरंच या मथुरनं, या नंदीनं किती नाव लौकिक केलं आहे हे बघू शकता. ज्याला बिंजोडचा बादशाह म्हटलं जातं आणि तो आहे. त्यानंतर पब्लिकचं भिताड, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याने आपला नाव, आपला नावाचा ठसा तो उमटून ठेवलेला आहे. बघू शकता, हे राहुलभाई पाटील यांचं हे काळीज मथुर आणि या सावळी मैदानामध्ये आलेलं आहे आणि त्याला पाहण्यासाठी किती मोठी या शर्यतप्रेमींची गर्दी आहे हे बघू शकता तुम्ही. मीही तिथे होतो आणि मीही या नंदीला पाहण्यासाठी आतुर होतो. आणि ही संधी मला तरी प्रत्येक 26 जानेवारीला येते, कारण गेल्याही वर्षी मला मथुर याच सावली मैदानामध्ये पाहायला भेटला होता. आजही इथेच पाहतोय आणि खरंच बघू शकता, मजबूत बांधा आणि त्याचं शरीरयष्टी पाहता काय मालकानं त्याच्यावरती मेहनत घेतली आहे हे या मथुरकडे पाहून कळत असेल. मथुर 1001, हिंद केसरी, भारत केसरी, बिंजोडचा बादशाह, पब्लिकचं भिताड, अनेक नावांनी त्याला संबोधलं जातं, असा हा मथुर आहे.
तर मित्रांनो, या सावली मैदानामध्ये कॉकटेल आणि मथुरचा फेरा टाकण्यात येणार आहे आणि तोच आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय. तुम्ही बघू शकता, कॉकटेल आणि मथुर यांचा आता सुट्टीचा थरार आपल्याला इथे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. गाड्या सुटल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मथुर आणि कॉकटेल पळतोय आणि किती गर्दी प्रेक्षकांची या जोडीला पाहण्यासाठी आलेली आहे.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. मित्रांनो, आज सावली मैदानामधला 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त हे मैदान आयोजित आणि हे पारंपरिक अशी ही मैदान आहे. इथे खूप नामांकित नंदी येतात, ते तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहात आणि खूप सुंदर शिस्तबद्ध असं हे मैदान पार पडतं. इथले ग्रामस्थ असतील, त्यानंतर काही बैलगाडा संघटना असतील, या सगळ्यांच्या साथीनं हे मैदान पार पडत असतं आणि खरंच उत्तम असं नियोजन या देसाई गावमधील ग्रामस्थ, बाजूच्या परिसरातील ग्रामस्थ हे करत असतात. येणारे बैलगाडी प्रेमी हे सुद्धा इथे चांगल्या प्रकारे सहकार्य करत असतात. कोणताही वादविवाद न होता हे मैदान सुरळीत पार पडतं आणि खरंच या मैदानाला संबंध महाराष्ट्र वाट का बघतो ते ह्या शिस्तबद्ध मैदानामुळेच. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तुर्तास थांबूया. चलो, बाय बाय.